Hi
Hi welcome back to HelloSayali
आणि हॅलो सायलीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता आम्ही कुठे चालले बाबू सांग.
फ्रॉक काढायला.
अहिल्याला फ्रॉक आणायला चाललोय आम्ही, कारण अहिल्याचा बर्थडे आहे लवकरच आणि आता मी तिच्या Birthday ची shopping करायला चाललोय. तिला छान छान फ्रॉक घ्यायची आहे. बघू तिला कोणता ड्रेस आवडतोय वेगळा वेगळं काय आवडलं तर ते पण घेऊया.
आणि माझ्या मनाचं करायचं, मी हा ड्रेस म्हणल्यावर लगेच तो ड्रेस.
ओहो.
ओके.
अच्छा तिची चॉईस ना फार हटके आहे हा. ती जे म्हणेल ना ते ते घ्यायचं मग
काही पण घेऊन येते.
नाही नाही म-
बघितलं आम्ही ना
काही पण घेऊन येते तिला कळतच नाही
नाही म- नाही नाही काय पण कुठे मी माझ्या मनात
बरं, तिची आता तिचा बर्थडे की नाही, मग तिच्या आवडीचंच घेणार आहे आम्ही. ती फ्रॉक असो किंवा ड्रेस असो, बघूया तुम्ही व्हिडिओ शॉर्ट पर्यंत बघा ती काय चॉईस करते आणि चॉ- तिची चॉईस कशी असणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
आज अहिल्या खूप म्हणजे खूप एक्सायटेड आहे. तिला असं झालेलं कधी जातोय आम्ही, दुपारीच तिचं चाललेलं जायचं जायचं, पण आम्ही तिला थोडा वेळ झोपवलं आणि मग आता निघालो. तिला असं वाटलं की तिला झोपवून आम्ही नेहमीप्रमाणे जाणार आहे, पण आता तिच्या साईजची फ्रॉक आणायची आहे म्हणून तिला तर घेऊनच जाणार आणि तिला आम्ही ट्राय करायला लावणार आहे, कारण प्रत्येक वेळेस आणलं ना की तिला इकडून टोचतं तिकडून टोचतं, मग ते काय तसा प्रकार झाला नाही पाहिजे म्हणूनच तिला घेऊन जाणार आहे.
हो आम्ही तिला झोपवूनच जाणार होतो, पण तिने आमच्याकडून प्रॉमिस घेतलं की प्रॉमिस तुम्ही मी झोपल्यावर जायचं नाही, मला घेऊनच जायचं, कारण ती ना फार काय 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 नको ते मागते. बघाच आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ. चला.
आम्ही ना तिला काही पण घेणार नाही, आम्ही तिला घरीच बजावले की तिकडे जाऊन काहीच हट्ट करायचं नाही आम्ही जे सांगणार ते ऐकायचं नाहीतर मग मग खलीवली
हा.
मग
नाही नाही तर मग आम्ही तिला दुसऱ्या वेळेस नेणारच नाही शॉपिंगला.
हा.
मम्मा मम्मा पण माझ्या आवडीची मी फ्रॉक घेणारच
म्हणून आम्ही तिला नेत नाही, तिला पण माहिती येते हा ते ते तुझ्या आवडीचं घ्यायचं, पण बाकीचं काही मागायचं नाही
बर
हा हा
प्रॉमिस कर, प्रॉमिस.
घेतलं तर असं काही नाही, पण काहीही जे तिच्याकडे अवेलेबल आहेत ना पहिल्याच त्याच ती अजून घेते, त्याचा काही उपयोग होत नाही, म्हणून मग आम्ही तिला घेत नाही.
आम्ही आता कुठे जातोय, काय काय shopping करणार आहे, काय काय बघणार आहे ते तुम्ही नक्की बघा आणि चला आपण जाऊया.
चलो
शॉपिंगला चलो चलो. काय ना आणि हे ना
मला पण ड्रेस
हो ग, घ्यायचं आहे. आता आम्ही दुकानात आलोय आणि मम्मी ड्रेसेस बघतायत.
आल्याचं राहिल्या बाजूला, आम्ही आमच्यासाठी
आमचंच बघतोय.
आल्याचं सांगता आल्याने शूज घेतले, क्लिप घेतल्या. आता तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवेलच तिने काय काय घेतलंय, पण आम्ही आमच्यासाठी पण बघतोय, सायलीसाठी आणि माझ्यासाठी.
अरे ते ना मम्मा
आल्याच्या बर्थडेला पाहिजे ना घालायला.
होय ग. वो मल्टी कलर जैसा लग रहा है वो नहीं वो, वो उस साइड
आता आम्ही या दुकानात आलोय आणि आल्याला खूप भूक लागली हा.
उस साइड वाला.
आयल्या
ग्लिटर वो सीक्वेंस वाला है ना हाँ वो.
तुला क- कसा ड्रेस घ्यायचा बाबू?
असा
अच्छा
हो.
हो अशा अच्छा असं.
फक्त
हे बघ एवढे सगळे ड्रेस काढून दाखवलेत.
फक्त खाली पाहिजे फक्त खाली स्कर्ट पाहिजे.
ओके.
और स्कर्ट में कुछ है मिनी स्कर्ट आता है.
नहीं स्कर्ट नहीं है शॉर्ट्स नहीं रखते.
आता आपण हे ट्राय करून बघू.
फाइनल पीस डाला फाइनल पीस डाला लोग
हम्म? अच्छा ऐसा है. हम लोग तो बा- हर टाइम इधर आते देते दोन तीन ट्राय ट्राय करते तो इधर से ही shopping करते
हाँ वैसा है सर ये भी है
आलेला ना प्रत्येक वेळेस आम्ही बड्डेला ह्या दुकानातूनच घेतो ड्रेस. आता तिला वन पीस घ्यायचा म्हणून इथे वन पीस आहेत आणि वरती पण आहे. वरती फ्रॉक्स वगैरे असे फॅन्सी.
आता चल आपण ट्राय करून बघूया. पाच साल का साइज है ना ये?
एवढे सगळे त्याने काढून दाखवलेत.
पाँच से छः साल.
हम्म. ये सब उसका ही साइज है ना?
नहीं उनकी जो रैक थी वो पूरा निकाल देंगे
और वो वेलवेट वाला? हम्म
ये रेड वाली मिडी दिखाया ना आपको एक
नहीं दिखाया आपने वो ट्रायल के लिए निकाला था वो रख दिया फिर से.
बस रेड
अहिल्या बघ
छान है ना ये पण और वो जैकेट वाला क्या है?
हम्म, हा पाहिजे
तिला तर कुठला पण बघितला का हा पाहिजे काही
दिखाऊं
और वो ऊपर का ब्लैक
चॉईस नाही काय नाही.
हात छान आहे हात छान आहे आणि मम्मा
ब्लैक तो ये वाला यही है जो जो आपने वो ब्लैक बोले ना वो यही ब्लैक है देखो
अलग है वो.
तू आधी घालून बघ आधी अहिल्या ट्रायल घे.
तो क्या आप भी ये कितना अच्छा है हे बघ हा ड्रेस किती छान आहे है ना?
हम्म.
उधर छब्बीस खुला है
ए ऐसा ही दिखाओ ना दूसरा कलर में.
कौन सा इसमें इसमें कलर नहीं कलर एक ही रहता है सिंगल
ए, इसमें इसमें
चांगला आहे ना हा कलर
सिंगल पीस है मैडम. इसमें से कुछ चाहिए आपको?
अहिल्या बघ ग हा?
स्कूलला पण तिला घालायला लागणार ना? स्कूलला पण घालायला लागणार ना?
घालून बघ ना.
इसमें से कुछ चाहिए मैम?
ये सिलेक्ट किया है हमने हाँ.
हे सगळं सिलेक्ट केलेत. बघू आता तिला कुठला आवडतोय ते आता ट्राय करायला गेली.
साइज मोठी आहे ही.
वा आली ट्रायल करून.
बड़ी साइज है ना?
कसा वाटला अहिल्या?
बड़ी साइज है वो
तो छोटी साइज में बताओ.
अहिल्या बघू दे अहिल्या.
हम्म?
ये लो
ये छोटी साइज में और है ना पॅटर्न
एक साइज छोटी है एक साइज छोटी है ये।
कसा वाटतो अहिल्या? मोठा आहे ना थोडा?
हा ट्राय करू.
आता मोठा आहे थोडा. दुसऱ्या बघ छोटी साईज दिली ती काढून आहे.
चल तर हे ट्राय करू काय मग मी
बघ.
का हा छान आहे
हा छान आहे आई. हा नाही हा काय
आ- अरे हा हा पहिला ट्रायल घे ना आईला कसा वाटला तुला
अभी दोनों में भी डा- डालेंगे
तर इथे छान आहे वा.
हा कम्फर्टेबल वाटतो का तुला टोचतोय बघ तिला ती बोलते
कुठे टोचते हा हे हे फुल टोचते हा गया ना
हा वाला.
आईला आईला ट्रायल घे ना हे बघ हा पण
मला हा
अरे हा पण छान आहे हे बघ सगळे छान आहेत
छान आहे. हे बघ हे बघ हा पण छान ड्रेस आहे अहिल्या हा ट्रायल कर
मला पण मला ना कोण अ,
ये देखो एक ये है एक ये भी है देखो ये भी बेस्ट पीस है।
हा हा पण छान आहे
चल आईला आपण एक एक ट्राय करून बघू पटापट चल
मला हा पाहिजे हा पाहिजे हा वाला
चल तुला कुठला आवडला तो ट्रायल कर
हा चल हा घे
हा पाहिजे घरी
ब्लैक वाला।
घरी नाही बाबा
हा पण छान आहे पण आता काय माहिती अहिल्याची चॉईस कशी आहे
आणि हा
हम्म
आता हाच घेऊया मम्मा
अरे तुला थांब ना जरा बघू दे ना कोणता छान दिसतोय घातल्यानंतर लुक कळतो ड्रेसचा
हे बघ हे दोघे दोघे आलेला दाखवता येते पण तिला काही चॉईस करता येत नाही कुठला पाहिजे का मला हा पाहिजे होता आणि हा पाहिजे होता
पहिले ये पेन के देखते. चल आईले हा घालून बघूया आधी ये पिंक वाला घेऊन घालून बघू तुझा फेवरेट
घे आता हा ट्रायल घे आयला तर टोचतोय ना मग हा ट्रायल कर
हे इथं फुल टोचते ना फक्त एवढं कात
हा अरे वा फायनल या बघा हा ड्रेस घालून आले आणि डान्स करते एवढा आवडला आयला तुला कसा वाटला
बघू दे मला बघू ना कशी दिसते हा पण चांगला दिसतोय ना हिला सगळे कपडे चांगले दिसत आहेत
कुठला घ्यायचा आयल्या फाय
मला हेच घ्यायचं हेच छान
कोणतं पण घातलं की लगेच तेच घ्यायचं.
Final कर.
थांब बघू दे इथे बघ माझ्याकडे बघ
हा घरी घेऊया आणि तो बर्थडेला घेऊया
हे बघा हा एक दुसरा एक घालून आले आयल्या आयल्या अरे बघू दे ना तू घालून आले बघू दे कसा दिसतोय बघू दे
हा एवढं नाही बरोबर वाटत ना बघू दे आईला इकडे बघ अरे इथे उभी राहा ना तुला काय कोणी फॅशन शो नाही करायला सांगत आहे.
आयल्या बघू दे तू इकडे ये ना त्या
शा- शांत उभी राहा शांत
कसा दिसतोय हा तुला कम्फर्टेबल वाटतो हा
पण हा जरा इकडून हे वाटतोय हे खाली येतंय खूप है ना
मम्मा
हे बघ हा घालून बघ हा पिंक.
चेंज करते बघू दे आयल्या
बघू दे हिला सगळे कपडे चांगले दिसत
बघू दे ना आयल्या नीट कर ना तुला कुठला आवडला एवढे ड्रेस घातले कुठला आवडला तुला काय
कलरचा आवडलं ब्लॅक
अच्छा तुला कुठला आवडला
ब्लॅक
ते हात काढ ना
ब्लॅक वाला ब्लॅक
आता एक हा एक ट्रायल कर
हा की हा मम्मी दोन्ही करू का
दोन्ही कर बघूया
नाही हा पाहिजे मला हा पाहिजे.
क्या thank you आईले हे घे तुझी रिंग अरे तू शांत उभी राहा ना
पहचान ना?
कसं वाटतं तुला
आईला कम्फर्टेबल आहे का टोचत नाही ना कुठूनच हा
नाही.
हा कलर पण छान दिसतोय ना?
ए अजून आता खाली एक ड्रेस आल्याने सिलेक्ट केलाय. आता वरती आलोय आम्ही. आता बघूया. इथे वरती तिला काय पाहिजे काय माहिती.
ब्लॅक नाही घ्यायचं बाबू बर्थडेला अरे थांब ते दाखवतील तू नको बघू. थांब जरा.
आओ आमीन।
चांगले चांगले दाखवा चांगले पॅटर्न दाखव.
ये देखिए। साइज देखो ना एक।
ये कितने साल से चल रहा है ये डिझाईन चार पाच साल हो गए.
हाँ एक साइज।
हे बघा ही डिझाईन अहिल्याच्या फर्स्ट बर्थडे पासून ही डिझाईन आहे.
तिच्या फर्स्ट बर्थडेला पण अशीच घेतलेली फ्रॉक.
एक साइज बडा दे दो एक साइज हाँ तो बाद में भी आ जाएगा.
बड़ा दूँ? हाँ ठीक है।
ये ये पाच साल की अभी हो जाएगी पूरी.
अहिल्या त्यांना हाईट बघू दे तुझी.
आईल्या इकडे.
ये देखो।
हम्म.
ऐसा कुछ बॉल गाउन में।
मम्मा
तू घातलं पाहिजे हा.
इकडे ये.
हे पाहिजे
तर आता तिकडे ती शूज अगं हे तर घे आधी.
ये देखिए। बता दीजिए मैं
आधी ड्रेस घे.
हा मम्मा हे का दिले फ्रॉक बद्दल शूज घ्यायला का फ्रॉक साठी मॅचिंग मॅचिंग शूज घ्यायला दिलंय का ते
बता दीजिए मैं खोल दूँगा।
आणि आई कायल्या
ये देखिए।
मम्मा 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 ए मम्मा फ्रॉक साठी ते शूज दिले
रेड में बताओ रेड में है क्या कुछ? हाँ.
ये देखो रेड में ये बहुत अच्छा पीस है ट्रेंड में है।
काय आता मी
टेल कटे हुए उधर फोटो
वो बाहर लगाया वो.
डमी पे ना जो।
हाँ.
अरे इसका ये इसका था उसके पास. ऐसा.
ये अभी आया है।
नहीं ये पैटर्न था.
नहीं इसके पास है गैसा लेके गए.
थांब. थांब जरा हे वरती घे म्हणजे.
बघू दे आईल ना. तिला तिच्या कपड्यांवरच घातलंय.
कळेल.
त्याच्यामुळं काही
तो रील खोलने को।
एवढे सगळे तिला फ्रॉक्स काढून दाखवले.
इकडे बघ आरशात बघ. बघ मम्मी. छे से सात साल. इसके हाईट
और इसके लिए अपने बड़ा मांगे तो और बड़ा है वो।
बघू दे आईल्या.
टी शर्ट के ऊपर वेयर करा है ना।
हा.
बघू दे. हा हा जरा छान वाटतो.
अरे थांब यार
ते स्वतःलाच बघत राहते.
बघू दे आईल्या हा वाटतो का तुला कम्फर्टेबल
टोचत नाही ना? नाही टोचत ना? घालणार का?
आईल्या?
नाही
आ,
नहीं नहीं डाल रहा नहीं फ़ोटो ले रहा ये कंपनी जाएगा ना। ये वाला पीस आप और ये वाला तो आपको जाएगा। ये ये वाला पीस है ना कंपनी भेजा है उसको ना एक्सचेंज में दूसरा नया।
फायनली आम्ही आलो shopping करून
आलो बाबा आम्ही shopping करून सायली खूप हे घे ते घे खूप त्रास दिला. नेक्स्ट टाइम असा त्रास दिला ना की आम्ही तिला नेणारच नाही.
आईला खूप shopping केली.
ती स्कूलमध्ये गेल्यावरच तिची shopping आम्हीच करणार. कारण तिला चॉईस येत नाही काय नाही तर तिने काय काय आणले ना ते बघा तुम्ही.
आणि मम्माने आणि आईने पण काय काय आणलं ते पण बघा.
आणि खूप काही दिलं आम्ही घेतलेलं नाही जे दिसेल ते घे फक्त. फक्त घ्यायचं शौक आहे तिला.
नाही खूप काही आम्ही घेतलंय पण ती अजून जे काही म्हणत होती ना ते आम्ही तिला घेतलेलं नाहीये.
नाही घेतलेलं. कारण ती जे दिसेल ना ते घे. तिला माहिती नाही हे माझ्यासाठी यूज आहे की नाही आहे हे योग्य आहे की नाही ते तिला काहीच माहिती नाही. फक्त घ्यायचं माहिती आहे बस. आणि घेतलं तरी ती यूज नाही करत बरोबर. आता बघा तुम्ही तिने काय काय घेतलं ते दाखवेल तुम्हाला. दाखव बाबू.
थांबा आता दाखवा आईल्या.
चला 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 दाखव दाखव
ते दाखव आता काय काय आणलंय.
दाखव ना.
हा हा बघा हा हेअरबँड माझ्याकडे ह्याच्यामधलाच हेअरबँड आहे पिंक कलरचा पिंक
आणि ऐक हा हेअरबँड का आणला माहिती का? तिची केसांना अशी पुढे डोळ्यावर येतात. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या कंपल्सरी तिला हा हेअरबँड लावायचाच आहे. त्यासाठी मी तिला घेतलेला आहे. हो बेबी बाबू.
हा हो ग आणि हे आहे रबर्स आणि हे आहे रबर्स कधी कधी मी रबर्स पण बांधून जाईल
हा कारण डोळ्यावर केस येतात.
आणि
आणि हा आहे मम्माचा क्लिप आणि आईचा क्लिप
अगं एकच आहे तो.
पण पण
एकच आहे आईचा क्लिप आहे.
बघ आम्ही दोघींसाठी एक घेतला आणि तू एकटीसाठी किती क्लिप घेतलेस? बघितलं?
अ, आणि हा आहे हा आहे आईसाठी क्लिप छान आहे छान.
बघू दे जवळून. छान आहे ना?
आणि तुझे क्लिप टाकव.
आता हे आहे माझे फ्लावर क्लिप्स फ्लावर वाले
एवढं पॅकेट घेतलं.
चांगले पॅकेटच मिळतं दुकानामध्ये आणि हा आ- हा आहे मला बर्थडेला लावायला इथे बो
असं काही नाही. हो हो.
आणि ही आहे अंगोटी बघा टेडी बेअर वाली बघा
बघू द्या. थांब थांब छान आहे ग अंगठी.
दिसलं का हे बघा खरी अंगठी
मस्त आहे. हा.
तिने तर एकदा बाय खेळायला असताना तेव्हा तर दोनच वर्षाची होती. अंगठीचा पुरा बॉक्स आहे ना बॉक्स ते घेतलं होतं. हट्टच केलेला की मला पूर्ण बॉक्स पाहिजे.
आणि आणि आता त्या अंगठी ना बाय खेळायचे
बाय खेळायला आहेच नाही आता. त्या कुठे गेला काय माहिती. पूर्ण बॉक्स होता जवळजवळ पन्नास अंगठ्या असतील त्यामध्ये.
आणि आ- माझ्याकडे अंग अ, हे का हे अंगूठ अ, काय म्हणते
अंगठी.
अंगठी.
अंगठी नाहीये म्हणून मी अंगठी घेतली
हा.
हा.
ओके.
आणि काय घेतलं?
आणि हे आहे क्लिप्स दाखवते मी एक काट
shopping करायला एक नंबर आहे
हे आहे किंगचे क्लिप्स
ओ मी पण आता बघितलं ग किंगचे आहेत, बरोबर.
छान आहेत ना? मस्त क्लिप आहेत.
आणि एकदम छोटे मी जसे छोटे तसे
हा.
हो हो.
माझ्या
आणि काय घेतलं दाखव.
अंगठी तर दाखवली
आणि
हे आहे ब्रेसलेट नाही ब्रेसलेट नाही हे दोन ब्रेसलेट आणि हा हे दोन कळा आहे कला करा आहे
कडा.
कडा कडा.
करा आहे
करा नाही ग कडा.
करा आहे
पण तुला कोणी सांगितलं त्याला कडा म्हणतात?
मग?
आणि हे आहे क्लिप्स
बटरफ्लायचे. बघू दे.
नाही आईस्क्रीमचे
अरे पण बटरफ्लाय ना गोल्डन.
हा गोल्डन बटरफ्लाय मी एक्झॅक्टली तुम्हाला दाखव हे असे आहे
आता एवढं सगळं घेतलंय बघू किती लावते.
अरे यार चल चल. आता shopping झाली आहे आता मम्माची आणि आईची shopping राहिली राहिली आहे चला आपण ते बघूया
अगं तुझी अजून आहे ना shopping.
काय
तुझे कपडे?
तुझे सरप्राईज
हे आहे स्कर्ट छान असं स्कर्ट
हो हो छान असा स्कर्ट दाखवते पण किती छान. दुकानदाराने पण एवढं छान नाही दाखवला.
आणि हा आहे त्याच्यावरचा टॉप.
टॉप टॉप नाही टी शर्ट आहे ब्लॅक हे बघा ही आहे पॅन्ट फ्लावर वाली पॅन्ट आणि ही पॅन्ट माझ्याकडे होती पण आता काय घालायला आणली आता
आता काय?
अरे अशी नव्हती.
आता काय घालायला आणले?
ती बेल बॉटम होती ही वेगळी आहे.
हो ना.
आणि
ही आहे माझी रेड पॅन्ट
उलट उलटी सरळ दाखव.
अरे अशी हे बघ.
हा.
हम्म छान आहे का ही पण?
आणि आईचा रेड कलर फेवरेट आहे म्हणून मी तिच्यासाठी खास आली आहे
रेड पॅन्ट ओहो बघितलं का?
हो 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 हो. जसं काय तुला आवडतच नाही.
घालणार ती आणि माझ्यासाठी.
आणि हा काय परत स्कर्ट पण तो हा छोटा होतोय
स्कर्ट नाहीये तो पॅन्ट आहे बघ.
स्कर्ट आहे
बघितलं काय पॅन्ट?
पॅन्ट आहे बघ.
अशी एवढी छोटी पॅन्ट
हम्म शर्ट पॅन्ट.
हे बघा ही ही आहे पॅन्ट
छान आहे ना ही अहिल्याची कपडे? आता ही डेली यूजची कपडे झाले अहिल्याची. आणि बर्थडेची फ्रॉक बर्थडेचं काय आहे ते गिफ्ट ते कधी दाखवणार?
Birthday काय काय घेतलं तुला सांग बर्थडे साठी आपण आज?
माझ्या बर्थडेचं गिफ्ट मी म्हणजे माझ्या बर्थडेचे गिफ्ट आहे फ्रॉक पण ती मी तुम्हाला दाखवणार नाहीये जशी नानानी सगळ्यांनी मला गिफ्ट जे आणायचे ते मी दाखवणार नाही अं, दाखवलं नाही होतं आणि आणलं पण नाही अजून डायरेक्ट बर्थडेला देणार
अरे ते सरप्राईज ठेवणार आहे म्हणून अहिल्याने पण तुमच्यासाठी सरप्राईज ठेवलंय.
हा ते सरप्राईज ठेवलंय की फ्रॉक मी तुम्हाला दाखवणार नाही बर्थडेलाच बघा तुम्ही माझी फ्रॉक त्याचं मोठं ब्लॉग येणार आहे तो तुम्ही नक्की बघा
आणि काय आणलं ते सांग.
मोठा गाऊन आणि आणि वन पीस एवढंच. आणि जे आता जे तुम्हाला क्लिप ब्लिप्स दाखवलं होतं ते. पण
आणि तुम्हाला जे दुकानामध्ये खूप सारे तिने बघितले ना ट्रायल करून त्याच्याबदला कुठला घेतलाय ते नक्की तिच्या बर्थडेला बघा तुम्ही.
आता आता आ- आता आई मम्माची shopping बघूया.
ओहो.
चला चला चला
तूच दाखव आता आमची shopping पण बाबू.
ओहो.
आणि हा कोणासाठी बाबू?
हा
मम्मासाठी.
हो आणि हा आहे थांब नीट बघ.
आणि ह्याच्यावर
आणि हा आहे आल्याची shopping करायला गेलेलो आम्ही पण आम्हाला काय राहत एकदा चा बघितल्यावर कपडे एकदा बघितला की माणसाचं मन कसं असतं ना हे बघा. आता हा सायलीसाठी ड्रेस घेतलेला आहे. है ना बाबू?
ते तुम्हाला घातल्यावरतीच कळणार आहे हा ड्रेस नक्की दिसतोय कसा.
हा आणि मम्मा म-
दिसतोय कसा
कारण त्याला बेल्ट आहे दुपट्टा आहे.
म- म- अरे अरे आणि मम्माने पण म- मम्मा मम्मा पण हा ड्रेस माझ्या बर्थडेला घालणार आहे. पण आता आम्ही हा ड्रेस दाखवतो चल काय नाही. म- हाच ड्रेस घालणार आहे birthday.
इयरिंग दाखव ह्याच्यावरचे मॅचिंग.
जो ड्रेस मी आता तुम्हाला दाखवला होता ता- दाखवला होता मम्माचा ड्रेस त्याच्यावर हे आहे इयरिंग्स तर दाखव.
पूर्ण नको काढू
आता काढून नको दाखवू.
हे बघ
अरे तू एवढं जवळून दाखवते ना मग ब्लर होतं नीट दिसत नाही.
हे बघ हे हे आहे इयरिंग्स ऍक्च्युली मम्माला ब्ल्यू घ्यायची होता ब्ल्यू ड्रेस आहे पण आता काय ब्लॅक पण चालतात तसं पण
हम्म लांबून सेमच वाटते ब्ल्यू ब्लॅक काय समजत नाही लांबून म्हणून मग हेच घेतले मिळालेच नाही जे पाहिजे ते.
हा सायलीचा पुन्हा ड्रेस तुम्ही अहिल्याच्या बड्डेलाच बघा. छान खूप छान ड्रेस आहे.
हा पूर्ण ड्रेस फक्त आम्ही टॉपच दाखवलं खालतच दाखवलं होतं. आपलं हेच दाखवलं होतं असे असं. हा हे मम्मा आईचा ड्रेस.
अरे.
आईचा ड्रेस.
आईचा आहे. बघा किती मोठा आहे मला पण उचल मला पण उचलता येत नाही.
हा खूप छान ड्रेस आहे हा.
पण हा ड्रेस मी अहिल्याच्या बड्डेला घालणार नाहीये बरं का. मी अहिल्याच्या बड्डेला साडी नेसणार आहे.
आणि हा ड्रेस आई घालला आहे शॉर्ट्स व्हिडिओ मध्ये. कधी क- तशी पण आई पण घाल तिला पण नवीन ड्रेस पाहिजे ती नुसती जुनच ड्रेस घालत
हो हो बघितलं का? मी
म्हणून आईल्याने घेतलं की नाही आईल्या?
आणि
मला साडीच आवडते बाबू मला ड्रेस आवडत नाही.
फक्त आबा आईला ड्रेस का आणलाय? ब्लॅक ड्रेस आहे येलो ड्रेस आहे हा हा कोणता ग्रीन ड्रेस आहे मग ड्रेस का आणले मग हे बघा आहे तिची आईची पॅन्ट
पॅन्ट पण छान आहे बरं, लेस आहे त्याला खालून. आणि दुपट्टा ओढणी कुठे आहे?
ओरली आहे त्या ड्रेसची ओरली.
खोलू नको पूर्ण.
आणि आहे कपडा कधी आईला वॅक्सीला सा- अं, त्याला पण ते- त्याच्यासाठी हा कपडा आणला आहे. हे आहे वॅक्सीसाठी.
ते दुकानदार पण एवढं मेहनत करून नाही खोलत ग अहिल्या. काय ग?
ओके ओके चल आता.
हे बघा पूर्ण मी दाखवू नाही शकत कारण खूप लांब लचक आहे हा.
अगं लांबलाच काय असणारच ना बाबू तो कपडा आहे आण.
हे बघा. तुला तुम्हाला वाटेल साडी आहे पण असं नाही हा कपडा आहे.
वाव छान आहे ग. कपडा बोल ना र काय?
ती झाली shopping आणि
आणि तुझी चप्पल दाखवते थांब मी.
थांब, थांब, मी दाखवते. आणि हे बघा ही आहे माझी नवीन सँडल जी आता मी आली होती दुका द- दुकानात गेल्यावर. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला असेल तर लाईक करा शेअर करा आणि कमेंट करा. अजिबात विसरू नका. विसरू नका. आम- आम्ही भेटतो नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तेव्हा तेव्हा बाय भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
अगं बाई तू.